विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल मराठी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण उतारा क्रमांक 162 हा घटक अभ्यासणार आहोत. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो. जे तुमच्या मनोकामना आहेत त्या पूर्ण हो. जे विद्यार्थी नवोदय परीक्षा बसलेले आहेत, आपले तासिका करणारे, ते सर्व विद्यार्थी नवोदय प्रवेश पात्र होत, शिष्यवृत्तीधारक होत. तर चला, नवीन वर्षाच्या आज 1 जानेवारी 2025 नवीन वर्ष सर्वांना सुखासमृद्धीचे आणि भरभराटीचे जावो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये आपण उतारा क्रमांक 162 अभ्यासणार आहोत. आपली नवोदयची परीक्षा 18 जानेवारी 2025 रोजी आहे. त्यासाठी आपण प्रत्येक घटकावर संभाव्य प्रश्नांची तासिका सायंकाळी 6 वाजता सुरुवात केलेली आहे. ती तासिका आज झाली. जे विद्यार्थी त्या तासिकेला नव्हते त्यांनी तो तासिका परत आपल्याकडे लिंक आहे ग्रुपवरती, त्या लिंकला टच करून ती तासिका करावी आणि दररोज 6 वाजता ती लाईव्ह तासिका असेल. माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे, तसेच इयत्ता तिसरी चौथी MTS BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजच्या लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेतील उतारा क्रमांक 162 उतारा वाचण्याच्या अगोदर तो उताराखालील 5 प्रश्न आणि त्या प्रश्नांचे प्रत्येकी 4 पर्याय यांचा आपण वाचन करू. म्हणजे जेणेकरून आपण उतारा वाचन करतेवेळी आपल्याला काय होईल तर ते सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला त्या ठिकाणी मिळतील. प्रश्न काय आहे? समाजात श्रम करणाऱ्यांना कमी लेखण्याची प्रवृत्ती कोणामुळे निर्माण झाली? समाजात श्रम करणाऱ्यांना कमी लेखण्याची प्रवृत्ती कोणामुळे निर्माण झाली? पर्याय ए बुद्धिजीवीमुळे, पर्याय बी श्रमजीवीमुळे, पर्याय सी सुशिक्षितामुळे, पर्याय डी घमेंडखोर बुद्धिजीवीमुळे. प्रश्न एकदम सोपा आहे, प्रश्न अवघड नाही.
थोडंसं ब्लर होतंय हे. चला, दिसतंय आता? दिसतंय. हे पांढरं कागद असल्यामुळं ब्लर होऊ लागले ते. समाजात श्रम करणाऱ्यांना कमी लेखण्याची प्रवृत्ती कोणामुळे निर्माण झाली? पर्याय ए बुद्धिजीवीमुळे, पर्याय बी श्रमजीवीमुळे, पर्याय सी सुशिक्षितामुळे, पर्याय डी घमेंडखोर बुद्धिजीवीमुळे. प्रश्न क्रमांक 2 का आहे? प्रश्न क्रमांक 2, वरील परिच्छेदात किती प्रकारच्या श्रमजीवी लोकांचा उल्लेख आला आहे? प्रश्न का आहे? वरील परिच्छेदात म्हणजे वरील उतार्यात किती प्रकारच्या श्रमजीवी लोकांचा उल्लेख आला आहे? पर्याय ए 3, पर्याय बी 4, पर्याय सी 5, पर्याय डी 6. चला, जास्तच ब्लर होते. तर पहा, वरील उतार्यात, परिच्छेदात म्हणजे उतार्यात किती प्रकारच्या श्रमजीवी लोकांचा उल्लेख आला आहे? ए 3, बी 4, सी 5 आणि डी 6. प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3 का आहे? सर्वच समाजात दृढ झालेली वाईट प्रवृत्ती कोणती? ए श्रमजीवींना बुद्धिहीन समजण्याची, बी श्रमजीवींना हलके समजण्याची, सी बुद्धिजीवीमुळे समाज चालतो ही भावना, डी बुद्धिजीवींना तुच्छ लेखण्याची. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक 4 का आहे? प्रश्न क्रमांक 4, प्रत्येक श्रमजीवीच्या कामात कशाची आवश्यकता असते? ए श्रमाची, बी बुद्धीच्या अगोदर श्रमाची, सी श्रमाच्या अगोदर बुद्धीची, डी नियोजनाच्या अगोदर बुद्धीची.
नियोजनाच्या अगोदर बुद्धीची. प्रश्न क्रमांक 5 का आहे? प्रश्न क्रमांक 5, उतार्यानुसार खालीलपैकी असत्य विधान कोणते? ए, सुतार गवंड्याशिवाय घरे बांधता येणार नाहीत. बी, असत्य म्हणते, श्रमजीवी लोकांना बुद्धीची गरज नाही. सी, बुद्धिजीवीपैकी घमेंडखोरांनी श्रमजीवींना तुच्छ लेखले. डी, बुद्धिविलास करणाऱ्याशिवाय समाज अधिक चांगला चालेल. तर हे 5 प्रश्न आणि त्या प्रश्नांखालील प्रत्येकी 4 उतार्यांचं आपण वाचन केलेलं आहे. आता आपण उतारा वाचनाकडे जाऊ. उतारा काय पहा. बुद्धिजीवी लोकाशिवाय एक वेळ समाज चालू शकेल. काय म्हणते पहा, बुद्धिजीवी लोकाशिवाय एक वेळ समाज चालू शकेल, किंबहुना नुसते बुद्धिविलास करणाऱ्या विना अधिकच चांगला चालेल. उग बुद्धीचा विलास म्हणजे मी खूप बुद्धिजीवी आहे, मला बुद्धी आहे, असं करणाऱ्याशिवाय समाज अधिक चांगला चालेल. परंतु श्रमजीवी शिवाय मुळीच चालणार नाही. म्हणजे श्रम करणारे लोक मग कोणकोणते आहेत? शेतकरी नसला तर खायचे काय? शेतकरी जर नसेल तर आपल्याला खायला काय मिळणार? धान्य मिळणार नाही. मग समाज चालेल का? नाही. कोष्टी नसला तर अंगात घालायचे काय? कोष्टी म्हणजे कपडे विणणारा. आता मशीन यंत्र आले तर, पण पूर्वीच्या काळी त्याला कोष्टी म्हणायचे, कपडे विणणारा. कोष्टी नसला तर अंगात घालायचे, जर कपडेच नाही विणला तर अंगात कपडे काय घालणार? त्यानंतर सुतार गवंडी नसतील तर राहायला घरे कोण बांधणार? पहा, सुतार आणि गवंडी नसेल तर घरे तयार होणार नाहीत. न्हावी नसेल तर सर्वांनाच जटाधारी व्हावे लागेल. न्हावी म्हणजे वारीक, तर नसेल तर मग दाढी वाढेल, केस वाढतील, मग ते केस आपल्याला जटा बांधाव्या लागतील ऋषीमुनीसारखं, बरोबर आहे. श्रम करणाऱ्यांना हलके समजण्याची प्रवृत्ती बुद्धिजीवीपैकी घमेंडखोरामुळे निर्माण झाली. पहा, श्रम करणाऱ्या लोकांना हलके समजण्याची प्रवृत्ती कुणामुळे तयार झाली? बुद्धिजीवीपैकी घमेंडखोरामुळे, म्हणजे घमेंडखोर बुद्धिजीवीमुळे निर्माण झाली त्यांना हलके समजण्याची. व हळूहळू ही कीड सर्वच समाजावर पसरली, इतकी की श्रमजीवी लोकही स्वतःला हलकेच समजू लागले. वास्तविक श्रमजीवी लोकांमध्ये बुद्धी नसते असे कोण म्हणू शकेल? वर वर्णन केलेल्या शेती, विणकाम, सुतारकाम वगैरे प्रत्येक कामात बुद्धी अगोदर श्रम, बुद्धी अगोदर श्रम व सॉरी, बुद्धी अगोदर व श्रम नंतर लागतात. म्हणजे अगोदर बुद्धी लागते आणि नंतर श्रम लागतात. हे पटत नसेल अशा निव्वळ बुद्धिवाद्यांनी स्वतःच्या हाताने एखादी लाकडी टेबल तयार करावे, अन्यथा अथवा साधा रुमाल विणून दाखवावा आणि मगच बोलावे. श्रमजीवी किंवा विणकाम, सुतारकाम हे करता या कामामध्ये सुद्धा अगोदर बुद्धी लागते आणि मग श्रम लागतात. आलं? पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? समाजात श्रम करणाऱ्यांना कमी लेखण्याची प्रवृत्ती कोणामुळे निर्माण झाली? बुद्धिजीवीमुळे, श्रमजीवीमुळे, सुशिक्षितामुळे, घमेंडखोर बुद्धिजीवीमुळे. पहा, आपल्याला उतार्यामध्ये काय दिलेलं आहे पहा. बुद्धिजीवी लोकाशिवाय एक वेळ समाज चालू शकेल, श्रमजीवीशिवाय मुळीच चालणार नाही. शेतकरी नसला तर खायचे काय? कोष्टी नसला तर कपडे कसे, गवंडी राहिला. श्रम करणाऱ्यांना हलके समजण्याची प्रवृत्ती बुद्धिजीवीपैकी घमेंडखोर बुद्धिजीवीमुळे. समाजात श्रम करणाऱ्यांना कमी लेखण्याची प्रवृत्ती कोणामुळे? तर घमेंडखोर बुद्धिजीवीमुळे निर्माण झाली. पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. घमेंडखोर बुद्धिजीवीमुळे निर्माण झाली. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2. वरील परिच्छेदात किती प्रकारच्या श्रमजीवी लोकांचा उल्लेख आला आहे? वरील परिच्छेदात किती श्रमजीवी लोकांचा उल्लेख आला आहे? पहा, पहिल्या सुरू का आले? शेतकरी आले, त्याच्यानंतर कोष्टी आले, कपडे कोण विणणार, त्याच्यानंतर सुतार, त्याच्यानंतर गवंडी, 4 झाले, त्याच्यानंतर न्हावी, ये शेतकरी 1, न्हावी 2, कोष्टी 3, सुतार 4, गवंडी 5, एकूण 5 लोकांचा या उतार्यामध्ये उल्लेख आलेला आहे. 5 श्रमजीवी लोकांचा उल्लेख आलेला आहे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक सी. पहिल्याचं काय? डी. ज्यांचा आलेला आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. वरील परिच्छेदात किती प्रकारच्या श्रमजीवी लोकांचा उल्लेख आला आहे? पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला.
सर्वच समाजात दृढ झालेली वाईट प्रवृत्ती कोणती? सर्व समाजात दृढ झालेली वाईट प्रवृत्ती कोणती? श्रमजीवींना बुद्धिहीन समजण्याची, श्रमजीवींना हलके समजण्याची, बुद्धिजीवामुळे समाज चालतो ही भावना, बुद्धिजीवींना तुच्छ लेखण्याची. पहा तर घमेंडखोरामुळे निर्माण झाली व हळूहळू ही कीड सर्व समाजावर पसरली. कशाची? श्रम करणाऱ्यांना हलके समजण्याची. श्रम करणाऱ्यांना सर्व समाजात दृढ झालेली वाईट प्रवृत्ती कोणती? श्रमजीवींना हलके समजण्याची. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी, श्रम करणाऱ्यांना हलके समजण्याची ही वाईट प्रवृत्ती सर्वच समाजात दृढ झाली. पर्याय क्रमांक बी ज्यांचा आले त्यांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, पाचवी नवोदय प्रवेश परीक्षा आपली कधी आहे? 18 जानेवारीला आहे. तोपर्यंत आपण संध्याकाळी सायंकाळी 6 वाजता 17 दिवस वेळ आहे. आजपासून 1 तारखेला आपण सुरुवात केली आहे. 17 तारखेपर्यंत दररोज संध्याकाळी 6 वाजता आपली जादा तासिका असेल गणित विषयाची. त्यामध्ये आज आपण पहिल्या घटकावरचे संभाव्य प्रश्न घेतले. उद्या दुसऱ्या घटकावरचे संभाव्य प्रश्न दररोज सायंकाळी 6 वाजता असेल. सर्वांनी उपस्थित राहा. त्यानिमित्तानं आपल्या अर्ध्या पाऊण तासामध्ये त्या एका घटकाची तयारी होईल, रिव्हिजन होईल. त्याच्यामध्ये काही प्रश्न तुम्हाला अवघड वाटणारे पण येतील, काही जणांना सर्वच प्रश्न सोपे पण जातील. तर चला, सराव होईल. 6 वाजताच्या तासिकेला उपस्थित राहा. आजपासून मी सुरुवात केली आहे. ज्यांनी सायंकाळी 6ची तासिका नाही केली त्यांनी ग्रुपवर लिंक आहे, त्या लिंकला टच करून तासिका वेळ मिळेल तेव्हा करा. पण दररोज उद्यापासून 6 वाजता जॉईन होत चला, जेणेकरून तुम्ही जॉईन झालात तर मी जे काही एक्स्ट्रा तासिका घेत आहे, जे मला काही एक्स्ट्रा कष्ट पडत आहेत, त्याचं मला कुठंतरी आनंद मिळेल. म्हणजे मी जे काम जादा करतोय ते कुठंतरी सार्थकी लागत आहे की बाबा मुले उपस्थित राहू लागलेत. नाहीतर उगं मुलंच उपस्थित राहत नसेल तर मग तासिका घ्यायची कशाला. चला, चालू केले, पाहू आपण. तुम्ही उपस्थित राहत असेल तर चालू ठेवू, नसेल तर बंद करू. चला, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. प्रत्येक श्रमजीवीच्या कामात कशाची आवश्यकता असते? श्रमाची. श्रमाची तर असतेच. बुद्धीच्या अगोदर श्रमाची, श्रमाच्या अगोदर बुद्धीची. उतार्यात काय दिले पहा.
प्रत्येक कामात बुद्धी अगोदर व श्रम नंतर, म्हणजे श्रमाच्या अगोदर बुद्धी लागते. प्रत्येक कामामध्ये श्रमाच्या अगोदर बुद्धीची गरज. पर्याय क्रमांक सी. नरखेडकर, घाई करू नको, अगोदर बुद्धी लागते आहे. बुद्धीच्या अगोदर श्रम लागत नाही, अगोदर बुद्धी लागते आणि मग श्रम. उतार्यात दिलेला आहे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला, घाई करू नका. श्रमाच्या अगोदर बुद्धीची गरज लागते. प्रश्न क्रमांक 5 का आहे? उतार्यानुसार खालीलपैकी असत्य विधान कोणते? म्हणजे असत्य म्हणजे चुकीचे विधान कोणते? सुतार गवंड्याशिवाय घरे बांधता येणार नाहीत, बरोबर आहे. हे विधान चुकीचं आहे का? नाही. मग हे येईल का? नाही. श्रमजीवी लोकांना बुद्धीची गरज नाही, असं कुठं आहे का हो? श्रमजीवी लोकांना सुद्धा बुद्धीची गरज लागते, अगोदर बुद्धी लागते आणि मग श्रम करावे लागतात. तर हे चुकीचं विधान आहे. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी. या ठिकाणी आपले 5 प्रश्न संपलेले आहेत. दररोज आपल्या सकाळच्या तासिका तर होतील, पण ज्यादा तासिका आपण सायंकाळी 6 वाजता केलेली आहे चालू, त्या तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा. चला, विशेषतः ZPPS Ruyad, ZPPS Wadhona Ramnath चे विद्यार्थी, चला बाकीच्यांना कुठंतरी ट्युशन वगैरे असतं, तुम्हाला ट्युशन नाही तर तेच आपलं ट्युशन असं समजून त्या तासिकेला पण तुम्ही उपस्थित राहत. चला, थोरात 5 पैकी 5, ज्यांचे 5 पैकी 5 आलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन. या ठिकाणी आपल्याला थांबायचं आहे. यानंतर 7:30 वाजता बुद्धिमत्तेची तासिका असेल आकृत्याची, त्या तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा. उद्या सकाळी परत आपण तुम्ही जे मला व्हॉट्सअपवरती प्रश्न पाठवलेले आहेत त्याचे आपण संभाव्य प्रश्न ते घेणार आहोत. जर आणखी कोणाला पाठवायचे असतील तर पाठवा, कारण की मला तुम्ही प्रश्न उशिरा जर पाठवलात तर मला मग ते खूप घाई होते सकाळी, मग काही जणांचे प्रश्न राहतात. शक्यतो 4-5 वाजेपर्यंत प्रश्न पाठवत चला, कारण की मला ते लिहून घ्यावे लागतात. माझाही थोडासा विचार करा, कारण तुम्ही प्रश्न पाठवला तर डायरेक्ट तसा घेता येत नाही, मला ते प्रश्न लिहून घ्यावे लागतात आणि मग घ्यावं लागतं. तर चला या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. विद्यार्थी मित्रांनो, तुमची 18 जानेवारीला परीक्षा आहे, जास्तीत जास्त अभ्यास करा, प्रश्न जास्तीत जास्त सोडवा, रिव्हिजन करा, सर्व तिन्ही विषयाचं करा. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.